नमस्कार मित्रांनो, आपल्या पाठीची इथं कंबर,
कंबर कंबर
त्याच्यामधली सीर जर समजा आपल्याला दुखत असेल तर त्यासाठी एक उपाय सांगतो.
शी शी
काय करायचंय, हे पाठीमागचे पायाचे सरळ करायचे, असं झोपायचं. हा हात बरोबर नव्वद अंश अंशाच्या हिशोबाने घ्यायचा आहे. सेम दुसरा पण तसाच. आणि हे हात हे डोकं सरळ, ओके. फक्त असं करायचंय, एक दोन तीन सेकंद थांबायचे, परत असं करायचे. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण असं करतो ना, हा हात पूर्ण असा सरळ पाहिजे, स्ट्रेट. अजून दाखवून दाखवतो.
आपण मोबाईल द्या ना, मम्मीचं जेवण झालं.
जेव्हा जेव्हा तुमच्या कमरेची सीर दुखेल, कंबर दुखेल, त्यावेळेस तुम्हाला असं एक दोन तीन दिवस करायचं आहे.
काय करते? हा? काय?
त्यामुळे काय होईल, तुमच्या कमरेवर थोडासा ताण पडेल आणि तुमची कंबर एकदम मोकळी होऊन जाईल. असं करताना एक चार पाच सेकंद थोडंसं स्ट्रेट थांबायचं आहे, आता सांगितलंय तसं.
हा.
ज्या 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 दिवशी तुमची कंबर दुखेल त्या दिवशी तुम्हाला परत हा दोन तीन दिवस प्रयोग करायचा आहे, तुमची कंबर दुखायची बरी होईल. नंतर काही समजा कामाचा लोड पडला, परत कंबर दुखायला तर परत तुम्हाला हेच करायचे.
कसं?
असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आवड आवडण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय करा?